हिंगोलीत मागील अनेक दिवसांपासून काँग्रेसमध्ये दोन गट झाल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील व विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांचे दोन गट मागील काही दिवसांपासून एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. हिंगोली येथे शिवाजीराव देशमुख सभागृहामध्ये काँग्रेसची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी काँग्रेस पक्षाचे मराठवाडासह प्रभारी कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या दोन गटात चाललेली कुरघोडी वाढतच चालली होती आणि या बैठकीत दोन्ही गटाचे मनोमिलन होणे अपेक्षित होते, परंतु सत्काराचा कार्यक्रम चालू असताना दोन्ही गटातून घोषणाबाजी करण्यात आली. त्या दरम्यान शाब्दिक चकमकीचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. यामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय हे जखमी झाले आहेत. हिंगोलीत काँग्रेसचे दोन गट असल्याची चर्चा होती, परंतु आत्ताच्या या या राड्यांमुळे हे स्पष्ट झाले आहे की काँग्रेसमध्ये दोन गट आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधील गटबाजी चव्हाट्यावर आल्याचे पक्षांचे वरिष्ठ नेत्यांसाठी ही डोकेदुखी बनली आहे. Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.